आणि यानंतर काही बातम्या सविस्तरपणे पाहूयात. जागतिक हवामान बदलाचा फटका भाजीपाला पिकांना बसू लागलाय. यंदा उन्हाचा पारा 40च्या वर राहिल्यानं टोमॅटोच्या उत्पादनात त्याचा फटका बसल्याचं पाहायला मिळत आहे. उन्हाळी हंगामातील या फळभाज्यांचं उत्पादन घटल्यानं सध्या टोमॅटो भडकला असून किरकोळ बाजारातील भाव हा किलोला 100 रुपयांच्या पुढे गेलाय. याला कारण लीफ कर्ल व्हायरस आहे. व्हायरस विरोधात एकही औषध नाहीये. टोमॅटोच्या किमती वधारल्या आहेत, त्यामुळे आता राज्यातील 75% टोमॅटोचं नुकसान झाल्याचं देखील बोललं जात आहे. लीफ कर्ल व्हायरसमुळे टोमॅटो उत्पादकांचं मोठं नुकसान झालंय.
टोमॅटो पिकामध्ये गेली 5 वर्षापासून आपण सातत्याने काम करतोय फ्रुटवाला बागायतदारच्या माध्यमातून. सध्या मार्केटमध्ये टोमॅटोला चांगले बाजारभाव मिळत आहेत असं चित्र आहे किंवा काही शहरी भागात असं लोकांची ओरड चालू आहे की टोमॅटो खूप महागलाय. पण वस्तुस्थिती अशी आहे की टोमॅटोला गेल्या वर्षी देखील ह्या हंगामात चांगले दर मिळाले होते जून जुलैमध्ये आणि त्याचा परिणाम म्हणून दरवर्षी महाराष्ट्रात उन्हाळी हंगामामध्ये म्हणजे मार्च एप्रिलमध्ये जे टोमॅटो लागवड होती तो आता मार्केटमध्ये येत असतो. त्या महिन्यामध्ये होणारी लागवड ही 50 ते 60 हजार एकर महाराष्ट्रात असते दरवर्षी. ते प्रमाण वाढवून 80 ते 90 हजार एकर ह्या वर्षी लागवड झाली होती, म्हणजे जवळजवळ 30% लागवडी वाढल्या. उत्पादन किंवा मार्केटमध्ये टोमॅटो येणं पण अपेक्षित होतं की जास्त प्रमाणात आवक येईल, परंतु पांढऱ्या माशीमुळे जो लीफ कर्ल व्हायरस आला त्याच्यामुळे टोमॅटोचं अतोनात नुकसान झालं. 75% पेक्षा जास्त, 75% पेक्षा कमी उत्पादकता ही कमी झाली टोमॅटोची आणि त्याच्यामुळं मार्केटमध्ये आता शेतकऱ्यांना पाठवण्यासाठी टोमॅटो हे तोडणं देखील परवडत नाही अशी स्थिती आहे. जरी बाजारभाव खूप चांगले असले तरी सुद्धा तो शेतकऱ्याच्या हातात फायनल येणारे पैसे हे खूप कमी आहेत, कारण 2000 क्रेट जिथं निघत होते तिथं आता 300 ते 400 क्रेट प्रति एकरी निघत आहेत. त्याच्यामुळं दर हे वाढलेत हे म्हणणं चुकीचं आहे. आजही वाढलेल्या दरात शेतकऱ्याला या टोमॅटो उत्पादनाच्या शेतीमध्ये काही एक परवडत नाही.